मोनालिसा भाग सात. नमस्कार मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर न विसरता सबस्क्राईब करा. कथेचे यापूर्वीचे सर्व एपिसोड प्लेलिस्टमध्ये सेव्ह आहेत, पाहिले नसतील तर पहा. मोनालिसा आणि ऋग्वेद या दोघांची लग्नाची पूजा आज संपन्न होते. दोघेही गुरुजींना नमस्कार करतात. गुरुजी सुखी राहा असा आशीर्वाद देतात त्यांना. आई वडील पूजेनंतर त्यांच्या घरी निघून गेलेले. आता ऋग्वेद मेन्शनमध्ये फक्त मोनालिसा आणि ऋग्वेद होते. आज ऋग्वेद गेलाच नाही ऑफिसला. तो घरीच बेडवर बसून लॅपटॉपवर ऑफिस काम करत होता. तो रूममध्ये होता म्हणून मोनालिसा दिवसभर रूममध्ये आलीच नाही. डिनरसाठी तो आला तेव्हा मोनालिसानी त्याच्यासोबत डिनर पण नाही केलं. ऋग्वेदने जास्त काही या गोष्टीकडे लक्ष दिलं नाही. डिनरनंतर तो पुन्हा त्याच्या कामात व्यस्त झाला. ऋग्वेदची आई ऋग्वेद मेन्शनमधून निघून गेल्यानंतर मोनालिसाला कोणीच काहीही विचारलं नव्हतं. आज नेमकं तिच्या केअरटेकरने पण सुट्टी घेतलेली. मोनालिसा दुसऱ्या एका खोलीत दार बंद करून बसलेली. सकाळपासून तिने ठरवून अडवलेलं रडू आता मात्र काही केल्या थांबायचं नाव घेत नव्हतं. शेवटी अश्रू डोळ्यांमधून गालावर आलेच. लहानपणापासून तिला सर्वांनी अनाथ असे हिणवले होते. मानसीचे आई वडील सोडले तर बाकी सर्व तिच्याकडे ती एक अनाथ म्हणूनच पाहायचे. मानसीच्या घरी आश्रित आहे ती असे बोलायचे नात्यातील लोक, शेजारील लोक. त्यामुळे तिच्या मनाला फारच दुःख व्हायचं. या दुःखाची एक प्रकारे तिला सवय झालेली. तिला आज असं वाटत होतं की नशिबाने तिच्यासोबत परत एकदा मस्करी केलेली, तिचं ऋग्वेदसोबत लग्न होऊन. तिला नव्हतं माहिती ती त्याच्यावर प्रेम करू शकेल की नाही ते. कारण तिच्या त्या कोमल भावना अगदी नावाला सुद्धा उरल्या नाहीत तिच्यात आता. ऋग्वेद तिच्यासाठी एक मृगजल होता. पाहणाऱ्याला तिच्या नशिबाचा हेवा वाटेल असं. ती राहत असलेली कुठे ती बैठी चाळ आणि आता कुठे लक्झरी ऋग्वेद मेन्शनमध्ये तिची लाईफ. पाहणाऱ्याला असंच वाटेल ऋग्वेद म्हणजे मोनालिसाच्या आयुष्यात आलेली सुखाची झुळूक. पण प्रत्यक्षात दोघांना एकमेकांविषयी अजिबात काहीच भावना नव्हत्या. तिने कितीही सहनशीलतेचा मुखवटा घातला तरी तिच्या मनाला झालेली जखम जी त्याने तिला दिली होती तिच्यावर जबरदस्ती करून, आता ती भळभळून डोळ्यावाटे वाहत होती. काही वेळाने तिने स्वतःला सावरत आपले रडू आवरले.
तिने पटकन अश्रू पुसले आणि सिंकवरती असणाऱ्या आरशात पाहून ती अगदी उदासपणे स्वतःवरच हसली. तिने नळ चालू करून त्यातून येणारे थंड पाणी स्वतःच्या चेहऱ्यावर मारून चेहरा अगदी स्वच्छ धुतला. ऋग्वेदने घड्याळात पाहिले आणि सर्व रूमवर नजर फिरवली. त्याला ती कुठेच दिसली नाही. ही अजून रूममध्ये आलीच नाही, जाऊ देत, झोपली असेल दुसऱ्या कोणत्यातरी रूममध्ये. स्वतःशीच बोलून त्याने विषय मनातून झटकला. मोनालिसा फ्रेश होऊन पुन्हा बेडवर येऊन आडवी होते आणि तिथेच तिला झोप लागते. दुसऱ्या दिवशी मोनालिसाला लवकर जाग येते. आंघोळ करण्यासाठी ती निघाली पण लगेच तिच्या लक्षात आले की तिच्याजवळ तर चेंज करण्यासाठी कपडेच नाहीत. आता ऋग्वेदच्या बेडरूममध्ये जायचं तर तो त्याच्या बेडरूममध्ये असेल. ऋग्वेदच्या आईने तिचं सामान त्याच्या बेडरूममध्ये शिफ्ट केलेलं. कपडे घेण्यासाठी आता तिला जावंच लागणार होतं ऋग्वेदच्या बेडरूममध्ये. तिच्याकडे कोणताच पर्याय नव्हता. ती दरवाजातून कासवासारखी मान काढून रूममध्ये डोकावून पाहत होती तर तो तिला बेडवर झोपलेला दिसला. ती हलक्या पावलांनी रूमच्या आत आली. तो झोपलेला म्हणून तिने तिचे कपडे घेतले आणि तिथेच त्या रूममधील बाथरूममध्येच आंघोळ करण्यासाठी गेली. पटकन आंघोळ करून त्या रूममधून बाहेर पडणार होती ती. कायम बाथरूममध्ये बादलीभर पाण्यात आंघोळ करण्याची सवय असलेल्या मोनालिसाला ऋग्वेदच्या बाथरूममधील शॉवर आणि टॅप एकत्र जोडलेला असल्यामुळे नॉब कसा फिरवायचा हे लक्षात आले नाही. ती जेव्हापासून तिथे होती तेव्हापासून ती तिच्या पद्धतीनेच बादलीभर पाण्यात आंघोळ करत होती. पण आज त्याच्या बाथरूममध्ये पहिल्यांदाच आंघोळ करायला शिरल्यामुळे तिच्याकडून गफलत झालेली आणि आता शॉवरचं थंड पाणी डोक्यावर पडल्याने मोनालिसा घाबरून खूपच जोरात किंचाळली. तिला कळलंच नाही नक्की तिने काय केलं आणि तिच्यासोबत आता काय होतंय ते. इकडे बेडवर ऋग्वेद उठणारच असतो त्याला जाग आलेली. पण तो बेडवर पडून होता. तेव्हाच त्याला मोनालिसाच्या जोरात किंचाळण्याचा आवाज येतो. तसा तो बेडवरून ताडकन उठतो आणि त्याची भेदक नजर तो बाथरूमच्या दिशेला वळवतो. त्याला कळतं हा आवाज कोणाचा आहे ते. तो बाथरूमच्या दिशेने वेगाने चालत जातो. मोनालिसाने बाथरूममध्ये जाऊन शॉवर ऑन करण्याचं काम केलेलं. तिने बाथरूमचा दरवाजा देखील लावला नव्हता. बादलीमध्ये पाणी भरून ती बाथरूमचा दरवाजा लावणारच असते तर त्या अगोदरच हे घडलं सर्व.
दरवाजा उघडा असल्यामुळे ऋग्वेद पाहतो बाथरूममध्ये मोनालिसाला. शॉवरचं पाणी तिच्या अंगावर पडत होतं आणि ती पूर्णपणे ओलीचिंब झालेली. ऋग्वेद पटकन आत येतो आणि शॉवर बंद करतो. Monalisa घाबरलेली असतेच, पण ऋग्वेदला बाथरूममध्ये आलेला पाहून तिच्या पराक्रमामुळे ती खजील होते. तिला तर त्याला काय सांगू आणि काय कसं बोलू असं होतं. शरमेने ती काहीच न बोलता खाली मान घालून उभी असते. तो पाहतो तिला, तिचे कपडे पाण्याने थबकत असतात आणि तिच्या एका हातात चेंज करण्यासाठी आणलेले कपडे पण भिजलेले. ते पाहून ऋग्वेद बोलतो, मी तुझ्यासाठी तुझे कपडे आणून देतो. ती नुसती स्टॅच्यूसारखी उभी असते, पण तो पाहत होता तिला. तिचे गोरे शरीर शॉवरच्या पाण्यामुळे गुलाबी गुलाबी झाले होते. तिचं ते सुंदर लावण्य पाहून त्याला त्याच्या शरीरात काहीतरी बदल होताना जाणवला. तो बदल याआधी त्याने कधीच अनुभवला नव्हता. तो मनातच, ही तर किती देखणी आहे. ती नजर वर करून हळूवार त्याच्याकडे पाहते. तो एकटक तिच्याकडेच पाहत होता. ते पाहून ती घाबरून पटकन तिची नजर खाली झुकवते आणि बोलते, ते कपडे आणून देताय ना मला? तसा तो भानावर येत काही न बोलता तिथून निघून जातो. बाहेर येऊन केसातून हात फिरवून, हे काय होत होतं मला, मी असा का वागत होतो आता? पुन्हा त्याला लक्षात येते तिला कपडे द्यायचे आहेत. तो वॉर्डरोब ओपन करतो, पण त्याला त्यातून काय द्यायचं कळतच नाही. तो हाताला जे आले ते कपडे उचलतो आणि तिला नेऊन देतो. आता तो तसाच जिमसाठी निघून जातो. Monalisa ते कपडे पाहून बोलते, हे काय आणलंय यांनी? ती ओल्या कपड्यांवर जाऊ शकत नव्हती बाहेर, म्हणून काही न बोलता दार लावून आंघोळ करू लागते. इकडे ऋग्वेद मुद्दामच रूममध्ये लवकर येत नव्हता. ती त्याने दिलेली कपडे घालून बाहेर येण्यासाठी दरवाजातून डोकावते. तो नसतो रूममध्ये. ते पाहून ती पटकन रूमबाहेर येते. चेंज करून ती खाली हॉलमध्ये जाऊन बसते. तिला हॉलमध्ये बसलेलं पाहून तो रूममध्ये येतो. आता त्याचा तो फ्रेश होऊन ऑफिसला निघून जातो. मोनालिसाला आज दिवसभर नुसतंच घरात बसून बोर झालेलं. ती विचार करते, अशीच किती दिवस तू बसून राहणार आहेस? स्वतःलाच बोलते, असंच बसून राहण्यापेक्षा तू एखादी नोकरी केलीस तर वेळ निघून जाईल तुझा. हातात पैसे राहतील आणि स्वतः काहीतरी केल्याचे मनाला समाधान मिळेल. ते सुख वेगळंच असेल.
पण आता तिचं लग्न झालेलं त्याच्यासोबत. तो जाऊ देईल का तिला जॉबला? तिला त्याची परमिशन घ्यावी लागेल. तिच्या मनात विचार येतो, मी जर यांना विचारलं तर हे तयार होतील का मला जॉबला पाठवण्यासाठी? ती स्वतःशीच, मी असं हातावर हात ठेवून किती दिवस बसणार? नाही, मला काहीतरी करायला हवंय. ते नाही बोलले तर मी नाही ऐकणार त्यांचं. मी जॉब करेलच. अगोदर मी शांततेत विचार विचारून पाहील त्यांना. त्यांच्याकडून नकार आला तर मग मी माझा निर्णय सांगेन त्यांना. आज ती ऋग्वेदच्या येण्याची वाट पाहतच असते. येतो तो वेळेत घरी? ती डायनिंग टेबलजवळ थांबून त्याच्या येण्याची वाट पाहत होती. ते येतील आणि मी त्यांना विचारेल या हिशोबाने ती थांबलेली तिथे. ऋग्वेद डिनरसाठी येत नाही. आज बाहेरूनच खाऊन आला होता तो. ती खूप वेळ त्याची वाट पाहून कंटाळते. मग ती त्याच्या बेडरूममध्ये जाऊन त्याला विचारण्याचा विचार करते. ती दरवाजावर नॉक करते. तो बेडवर बसून लॅपटॉपमध्ये त्याचं काम करत असावा. तिला दरवाजात पाहून आत ये बोलतो तो. ती त्याच्यासमोर येऊन उभी राहते. आता तो तिच्याकडे न पाहता लॅपटॉपमध्ये पाहत असतो. तिला बोलायचं असतं त्याच्यासोबत, म्हणूनच ती आलेली त्याच्या रूममध्ये. पण तोंड उघडून बोलेल तर खरं. काही वेळाने तो लॅपटॉपमधील त्याचं डोकं वर करून तो तिच्यावर खालून वरपर्यंत एक कटाक्ष टाकतो.
तिच्या हातापायांच्या
बोटांचा चाळा चालू होता. ते पाहून तो बोलतो, काय काम होतं का तुझं माझ्याकडे? तसं ती हो हो नाही नाही, तिला काही सुचत नाही. तो वैतागून नक्की काय ते ठरव, मग ये. आता जा माझ्यासमोरून. तशी ती तिथेच त्याच रूममध्ये सोफ्यावर जाऊन बसते. आणखीन थोडा वेळ स्वतःच्या मेंदूला त्रास देऊन पुन्हा त्याच्यासमोर येऊन उभी राहते. तिला पुन्हा आलेलं पाहून तो बोलतो, बोल लवकर, मला कामं आहेत. तशी ती पटकन मला जॉब करायचा आहे बोलते. लॅपटॉपमध्ये पाहून काम करणारा तो पटकन डोकं वर करून तिच्याकडे पाहतो. ती थोडं घाबरत घाबरतच मला जॉब करायचा आहे, मी घरी एकटी बसून बोर होते पुन्हा बोलते. तो आता तिच्याकडेच पाहत असतो. ऋग्वेद मोनालिसाला जॉब करण्यासाठी हो बोलेल का? पाहूयात पुढच्या भागात. कथेचा पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. कथा आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.